महाराष्ट्रात यापुढे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभा होऊ देणार नाही, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. नुसती नाटकं सुरू आहेत, तुम्हाला मराठे सोपे वाटतात का, असा सवाल मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. मनोज जरांगे यांचं चौथ्या दिवशी सुद्धा उपोषण सुरू आहे. त्यांची प्रकृती खालावली आहे. त्यांना सरकारकडून उपोषण मागे घेण्याची विनंती केली जात आहे, पण ते उपोषण मागे घेणार नसल्यावर ठाम आहे. जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आज विभागीय आयुक्त मधुकर राजे अर्दड, जालना जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, जिल्हा पोलीस अधीक्षक जयकुमार बन्सल हे गेले होते. त्यांनी मनोज जरांगे यांना पाणी पिण्याचं आणि उपोषण मागे घेण्यासाठी विनंती केली, पण ते उपोषण मागे घेण्यास तयार नाहीये. याउलट त्यांनी सरकारला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभा होऊ देणार नाही असा इशारा दिलाय. तुम्हाला मराठ्यांना खेटायचंय, बेसावध राहू नका. महाराष्ट्रात आम्ही पंतप्रधानांच्या सभा होऊ देणार नाही, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत. तर शिंदे, फडणवीस आणि पवार काय सरकार चालवत आहेत? सगळ्या सोऱ्यांची अंमलबजावणी हैदराबाद गॅजेट आणि शिंदे समितीला एक वर्ष मुदत देत असाल तरच इकडे यायचं. तुम्ही पंधरा आणि सोळा तारखेनंतर मजा बघा. दोन दिवसात अधिवेशन घेणार होते, घेतलं का? डबल रोल करू नका. मराठे काय आहेत हे तुम्ही पंधरा सोळा तारखेनंतर बघा, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी शिंदे सरकारला दिला आहे.